राजनीति में चुनाव लड़े जाते हैं और उपाध्यक्ष जी, किसी भी लड़ाई की इतिश्री तब होती है जब सामने लड़ने वाला मैदान छोड़ दे। और मैं आपको बताना चाहती हूं, हम मैदान छोड़कर नहीं भाग रहे हैं, हम मैदान में डटे हुए हैं और इसी पराजय में से हम विजय की राह निकालेंगे। ये आज मैं ऐलान करके आपके सामने कहना चाहती हूँ।
भारतीय जनता पार्टीचा अभ्यासू, आक्रमक व संवेदनशील चेहरा, माजी परराष्ट्र मंत्री पद्मविभूषण स्वर्गीय सुषमाजी स्वराज यांचा आज स्मृतिदिन. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न रोजी हरियाणातील अंबाली येथे sushma swaraj यांचा जन्म झाला. त्यांचे वडील हरदेव शर्मा हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य होते, त्यामुळे लहानपणापासूनच त्या संघाशी जोडल्या गेल्या. अंबाला येथील सनातन धर्म महाविद्यालयातून sushma swaraj यांनी संस्कृत व राज्यशास्त्र विषयात पदवी घेतली, तर पंजाब विद्यापीठातून कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. एकोणीसशे सत्तर पासून त्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात आल्या. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालयात आपल्या वकिलीला सुरुवात केली. याच प्रवासात एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये हरियाणाच्या अंबाला मतदारसंघातून निवडून येत sushma swaraj यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. वयाच्या पंचविसाव्या वर्षी त्या कॅबिनेट मंत्री झाल्या. पुढे ऐंशीच्या दशकात त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये माहिती व प्रसारण मंत्री असताना sushma swaraj यांनी लोकसभा व राज्यसभेच्या कामकाजाचे थेट प्रक्षेपण करण्याचा निर्णय घेतला. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये दिल्लीच्या पहिल्या मुख्यमंत्री म्हणून sushma swaraj यांनी शपथ घेतली. दोन हजार नऊ साली मध्य प्रदेशातील विदिशा मतदारसंघातून त्या लोकसभेवर आल्या. दोन हजार चौदा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात sushma swaraj यांच्यावर परराष्ट्र मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यावेळी ट्विटरच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर अडकलेल्या भारतीयांशी संपर्क साधत त्यांना स्वदेशी परत आणण्याचं काम sushma swaraj यांनी केलं. अशा प्रकारे अमोघ वक्तृत्व व प्रशासन कौशल्य असणाऱ्या स्वर्गीय sushma swaraj यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक जबाबदाऱ्या अगदी समर्थपणे सांभाळल्या. त्यांचा हा संपूर्ण जीवन प्रवास आपल्याला सदैव प्रेरणादायी ठरणार आहे. अशा या नेतृत्व, वक्तृत्व व कर्तृत्वाचा मानबिंदू स्वर्गीय सुषमाजी स्वराज यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.